आहे, त्याच निष्ठेनं या भागातला मतदार सुद्धा काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे आहे. नानाभाऊंच्या समवेत. साहेबांचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. आपण
महाविकास आघाडीची सभा होत असताना या सभेला संबोधित करण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, आमचे नेते माननीय नानाभाऊ पटोले साहेब, मंचावर इथं उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ सहकारी आमदार वजाहत मिर्झा साहेब, BR Kadam साहेब, गोविंद बाबा गोड, बाळासाहेबजी रावणगावकर,
ज्यांचा उल्लेख मगाशपासून तुम्ही वारंवार करताय, मी त्यांचा उल्लेख करणार नाही. जे गेलेत ते कावळे, जे आहेत ते सगळे मावळे. आणि त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की मला नको, नरेंद्र मोदीला मतदान करा. आता नरेंद्र मोदीला मतदान कशासाठी केलं पाहिजे? या 10 वर्षात नरेंद्र मोदीनं महागाई वाढवली, महागाई वाढवली की नाही वाढवली? महागाई कमी केली का? इथला माणूस तुमचा आमदार तिकडे राज्यसभेत गेला मागच्या दारानं, त्याच्यामुळे तुमच्या इथं महागाई कमी तर नाही झाली ना? महागाई कमी झाली का वाढवली नरेंद्र मोदीनं? वाढवली. शेतकऱ्यांचे प्रश्न उलटे वाढलेत की कमी झालेत? उलटे वाढले. बेरोजगारांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली, गरिबीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं. आणि नरेंद्र मोदीने गेल्या 10 वर्षामध्ये या देशाला विकून सगळं काही बर्बाद केलं, देशाला कर्जबाजारी केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण बदलून GST सारखा कायदा आणला आणि ते आणल्यामुळे आता फक्त परवा नरेंद्र मोदींचा एक इंटरव्ह्यू चालू होता, ते म्हणत होते की ये तो ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है. आता पूर्ण देश विकून झाला, फक्त बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान राहिलेलं आहे. ते संपलं की पिक्चर संपला, असंच ना? मग आता याला बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि लोकशाही संपवण्यासाठी नरेंद्र मोदीला निवडून द्यायचंय का? त्याच्यासाठी निवडून द्यायचं आहे? म्हणजे आता याचा पिक्चर संपवायचा आता नरेंद्र मोदीचा, हे ठरवण्यासाठी तुम्ही भर उन्हामध्ये इथं बसलेला आहात. त्याबद्दल मी तुम्हाला सॅल्यूट करतो. सांगतात की प्रदेशचं नेतृत्व कमजोर आहे म्हणून मी इकडे आलो, नाचता येत नाही म्हणून अंगण वाकडं आहे असं नको सांगा.
आखरी लोकसभेमध्ये जेव्हा युपीएच्या काळातलं श्वेतपत्रिका काढली आणि नरेंद्र मोदींनी सांगितलं की वो आदर्श घोटाळेवाला कोण आहे, असं त्या लोकसभेत बोलल्याबरोबर दुसऱ्या दिवशीच हे जे सन्माननीय आहेत, ज्याला तुम्ही पोसून ठेवलेलं होतं, पोसून शब्द मी मुद्दाम वापरतो जाणीवपूर्वक, या इतका वेळ या भागातल्या राजकारणात राहून या भागातल्या लोकांनी सगळं काही तुम्ही त्याला मताच्या रूपाने दिलं, साधं शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी देऊ शकले नाही, साधं या ठिकाणी उद्योग आणू शकले नाहीत, आमच्या पोरांना नोकऱ्या देऊ शकले नाहीत. फक्त तुमच्यामुळे ते मोठे झाले. तुम्हाला गरीब करण्याचं काम त्यांनी केलं. त्यांच्यात आणि माझ्यात एकच फरक आहे, ते सत्तेसाठी गेलेत आणि नाना पटोले जनतेसाठी, या देशाच्या लोकशाहीसाठी आमदारकी खासदारकी एका मिनिटात सोडून आले. 2.5 वर्ष माझी खासदारकी बाकी होती आणि म्हणून माझी तुलना त्यांनी जास्त करू नये. माझी तुलना करायला गेलं तर उलट ते थोडंसं वाचलेलं आहे तर तेही उलट अजून घुसून जाईल. म्हणून मी या ठिकाणी त्यांच्यावर चर्चा करण्यासाठी इथं आलो नाही, तुम्हा सगळ्या लोकांना न्याय देण्यासाठी मी इथं आलेलो. आमचे नेते राहुल गांधीजी कन्याकुमारी ते काश्मीर पदयात्रा त्यांनी काढली. आपल्या इथून देगलूरमधून गेलेत, नांदेडवरून इकडे. त्यावेळेस असंख्य लोकांना भेटलेत, महिलांना भेटलेत, गरिबांना भेटलेत, शेतकऱ्यांना भेटलेत, तरुण पोरांना भेटलेत, सगळ्या स्तरातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना राहुल गांधी भेटले. त्याचं दुःख समजून घेतलं आणि दुःख समजून घेतल्यानंतर या देशाच्या लोकांना नेमकं काय पाहिजे? आम्ही रस्ते बांधलेत, आम्ही एखादं समाज मंदिर बांधलं, त्या भौतिक सुविधा आहेत.